जनतेच्या मनातील आमदार पुन्हा आपल्या आशीर्वादासाठी. मल्लेवाडी गावचा भूमिपुत्र, सामान्य कुटुंबातील अतिशय नम्र आणि अभ्यासू व्यक्तिमत्व, गेली तब्बल 20 वर्ष सतत जनतेच्या सेवेत कार्यरत. 2019च्या मिरज विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवाराला घाम फोडत 65,971 मते मिळवून विजयाच्या शिखरावर पोहोचलेल्या जनतेच्या मनातील आमदार माननीय श्री बाळासाहेब होनमोरे यांना पुन्हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. सर्वसामान्यांचा आधार, मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास आणि हरदृष्टी दूरदृष्टी लाभलेल्या बाळासाहेब होनमोरे या जनतेच्या सेवकास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, मिरज तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस, सर्व पदाधिकारी आणि राष्ट्रवादी प्रेमी मिरज तालुका.